माननीय परिवहन आयुक्त कार्यालय, मुंबई, महाराष्ट्र राज्य यांच्या तेवीस बारा दोन हजार चोवीस यांच्या आदेशानुसार एक चार दोन हजार एकोणावीस पूर्वी उत्पादित झालेल्या सर्व वाहनांना H S R P plate बसवणे बंधनकारक केलेले आहे. महाराष्ट्र शासनाने पुण्यासाठी मेसर्स रोज मार्टा सेफ्टी सिस्टीम लिमिटेड या सेवा पुरवठादाराची नेमणूक केलेली आहे. या सेवा पुरवठादार यांनी आपली स्वतःची वेबसाईट, ज्याच्यावरती प्रत्येक नागरिकाने अ, आपल्या स्वतःच्या घरात बसून लॉग इन करू शकतात व एच एस आर पी ही आपल्या वाहनासाठी मागू शकतात, बसवू शकतात. ती वेबसाईट अशी आहे, transport dot Maharashtra dot G O V dot in. या स्थळावरती गेल्यानंतर प्रत्येक स्टेपमध्ये आपण आपापल्या वाहनाची अ, माहिती भरत गेल्यानंतर अ, यामध्ये जे दर फलक शासनाने ठरवून दिलेले आहेत, त्याची मी खालील बाबतीत नोंद करतो. जसं वाहनाचे प्रकार टू व्हीलर व ट्रॅक्टर याच्यासाठी excluding G S T fees आहे चारशे पन्नास रुपये. त्याचबरोबर तीन चाकी वाहनांसाठी excluding G S T fee आहे पाचशे रुपये व वरील दोन वाहनाचे प्रकार सोडल्यास H S R P excluding G S T fee आहे सातशे पंचेचाळीस रुपये. ही fee excluding G S T असल्यामुळे वरील फीमध्ये जी एस टीचे चार्जेस हे ॲड होणार आहेत. त्याचबरोबर ही प्लेट बसवण्यासाठी, फिटिंग करण्यासाठी वेगळे चार्जेस देण्याची आवश्यकता नाही आहे, कारण हे सगळे चार्जेस हे यामध्येच इन्क्लूड आहेत. विविध संघटना जसं अँटी करप्शन स्क्वॉड व विविध इतर विविध संघटना यांच्याकडून वेगवेगळे फिटिंग चार्जेस मागितले जातात, अशा पद्धतीच्या तक्रारी कार्यालयास प्राप्त आहेत. यामुळे अ, आपण आपण सर्व नागरिकांना प्रादेशिक परिवहन कार्यालय पुणे, त्याचबरोबर अ, सलाम महाराष्ट्र या वाहिनीद्वारे अ, सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येते की अशा प्रकारच्या फिटिंग चार्जेस एक्स्ट्रा जर आपल्याकडून कोणी मागितल्यास मी आपणास या कंपनीचे customer support email I D देत आहे. त्याचबरोबर customer email I D they grievance email I D देत आहे व कस्टमर सपोर्ट नंबर देत आहे. Customer support email I D असा आहे, customer dot support at the rate M double H S R P dot com असा आहे. त्याचबरोबर ग्रीव्हियन्स ईमेल I D हा grievance at the rate M double H S R P dot com असा आहे. तसेच कस्टमर सपोर्ट नंबर हा seven eight three six four times eight double two असा आहे. या वरील बाबत जसं फिटिंग चार्जेस जर एक्स्ट्रा कोणी मागितले तर या वरील ग्रीव्हन्स नंबर किंवा सपोर्ट ईमेल I D किंवा या कस्टमर सपोर्ट नंबरवरती आपण आपली तक्रार मांडू शकता. त्याची नक्कीच दखल घेण्यात येईल. धन्यवाद.